नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना उपयुक्त ठरणारी एक नवीन सिरीज सुरू करतोय. या सिरीजचे नाव आहे सर्व सरकारी योजना एका ठिकाणी. या सिरीजमध्ये तुम्हाला केंद्र सरकार व राज्य सरकारच्या सर्व नवीन व चालू सरकारी योजनांची संपूर्ण माहिती सोप्या मराठी भाषेत मिळेल. या सिरीजमध्ये तुम्हाला नवीन सरकारी योजना, त्या सरकारी योजनांकरिता असणारी पात्रता, एलिजिबिलिटी, ऑनलाईन अर्ज कसा करावा, योजनेकरिता लागणारी आवश्यक कागदपत्रे, योजनांचे फायदे व अनुदान, तसेच अर्जाची स्थिती कशी तपासावी या संदर्भात थोडक्यात सांगणार आहे. तसेच शेतकरी, महिला, विद्यार्थी व सर्वसामान्य नागरिकांसाठी असलेल्या योजनांची माहिती या सिरीजमध्ये स्टेप बाय स्टेप समजावून सांगितली जाईल. सरकारी योजनांचा योग्य लाभ घ्यायचा असेल तर ही सिरीज तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. तर चला मग या सिरीजमधील पहिल्या व्हिडिओमध्ये पाहूया मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेविषयी माहिती. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेची आपण ठळक वैशिष्ट्य व लाभार्थी निवडीचे निकष पाहूया. योजनेची ठळक वैशिष्ट्ये. पहिलं वैशिष्ट्य असे आहे की सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच आपणास मिळणार आहे. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना. अनुसूचित जाती जमातींच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा पाच टक्के, अनुसूचित जाती जमातींच्या शेतकऱ्यांसाठी फक्त पाच टक्के रक्कम भरून सोलार पॅनल्स व कृषी पंपाचा संपूर्ण संच मिळणार आहे. उर्वरित रक्कम ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून अनुदानाच्या स्वरूपात मिळणार आहे. जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन एच पी ते साडेसात एच पी पर्यंतचे पंप आपणास मिळणार आहेत. पाच वर्षाची दुरुस्तीची हमी इन्शुरन्ससह शासनाने आपणास दिलेली आहे. तसेच वीज बिल नाही, लोड शेडिंगचीही चिंता नाही व शेवटी सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा सुद्धा केला जाणार आहे. तर चला मग लाभार्थी निवडीचे निकष पाहूया. लाभार्थी निवडीचे निकष. पहिला निकष आहे अडीच एकरापर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास तीन अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप मिळणार आहे. तसेच अडीच एकर ते पाच एकरापर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यास पाच अश्वशक्ती क्षमतेचा आणि पाच एकरावरील शेतजमीन धारक शेतकऱ्यास साडेसात अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाचे मागणी केल्यास तो अनुदेय राहील. दुसरा निकष आहे व्यक्ती किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीन शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरविण्याच्या पाणी साठ्यांमधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाही.
शेवटचा निकष आहे अटल सौर कृषी पंप योजना एक, अटल सौर कृषी पंप योजना दोन व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनांचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानांतर्गत लाभास पात्र असते. अशा प्रकारचे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे ठळक वैशिष्ट्य व लाभार्थी निवडीचे निकष आहेत. तर चला मग मित्रांनो, या सिरीजच्या माध्यमातून पुनश्च एकदा भेटूया. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.